नमस्कार मंडळी, आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे मस्त अशी आंबट गोड मस्त अशी चटपटीत कैरीच्या कढीची रेसिपी. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट आपण मस्त अशा चटपटीत रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक अशी कैरी शिजवून घेतलेली आहे, कच्ची कैरी. जास्त आंबट नाही पाहिजे किंवा जास्त तिखटही नाही पाहिजे. मस्त अशी त्याची साल काढून घेऊया. छान असा मस्तपैकी त्याचा सुरीच्या साहाय्याने किंवा हाताने त्याचा पूर्ण असा गर काढून घ्यायचा आहे. हे कढीचं प्रमाण 2 माणसासाठी आहे, त्यासाठी मी इथे एकच कैरी घेतलेली आहे. पूर्णपणे गर काढून झाल्यानंतर कैरीचं थोडंसं पाणी आणि सगळा गर एका मिक्सरच्या भांड्यात काढून ते बारीक पेस्ट करून घ्यायचं आहे. तर मंडळी, आपल्याला कढी करण्यासाठी इथे आपल्याला नारळाचं दूध वापरायचं आहे. चला तर मग मंडळी, आता आपण कढी करून घेऊया. तर मंडळी, कढी करण्यासाठी इथे मी कढईमध्ये 2 चमचे तेल गरम केलं आहे. त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे, 10 ते 12 कढीपत्त्याची पानं. कढीपत्ता छानपैकी कडक होऊन द्यायचा आहे. आता आपण त्यामध्ये खलबत्त्यामध्ये ठेचलेला आलं, लसूण आणि मिरची घालून घ्यायची आहे. तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त अशा यांनी मिरच्या घालून ते ठेचून घ्यायचं आहे. 1 ते 2 मिनटं परतून झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल मिरची पावडर आणि 1 मोठा चमचा भरून गूळ घालून घ्यायचा आहे. आता ह्यामध्ये किंचित असं हिंग घालून घ्यायचे आहे. आता हे सर्व छानपैकी तेलामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि असं मंद आचेवर 1 ते 2 मिनटं परतून घ्यायचं आहे. आता आपण ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. इथे मी अर्धा चमचा मीठ घातलेला आहे. मीठसुद्धा मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण जी कैरी स्मूथ वाटून घेतलेली होती एकदम बारीक, ती ह्यामध्ये घालून घ्यायची आहे आणि 1 ते 2 मिनटं शिजवलेली कैरी ह्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे. छान अशी मिक्स करून घ्यायची 1 ते 2 मिनटं. कैरी छान अशी मिक्स झाली की त्यामध्ये आपण नारळाचे दूध घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता किती छान अशी कढी दिसत आहे. तुमच्या आवडीनुसार दाटसर पातळ किती हवी ती तुम्ही ह्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे. जास्तही पाणी घालायचं नाही, नाहीतर कढीला ह्या चव येत नाही. छान असं ते नारळाचं दूध असेल तितकीच ही छान लागते कढी. छान एकदम मस्त अशी ढवळून घ्यायची आहे. आता वरून छान अशी कोथिंबीर घालून घेऊया. कोथिंबीर घालून पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं आहे मंडळी आणि एक मोठी उकळी आणून घ्यायची आहे कढीला. छान अशी मोठी उकळी आली की सतत ते ढवळत राहायचं आहे, जेणेकरून कढीला छान अशी चव येते आणि कढी फुटणारही नाही.
तुम्ही बघू शकता मंडळी, किती छान अशी अप्रतिम दिसत आहे कढी आणि खायलाही तितकी मस्तच लागते ती, मस्त आंबट गोड अशी. चला तर मग मंडळी, 4 ते 5 मिनटं उकळल्यानंतर तयार आहे आपली मस्त आंबट गोड कैरीची कढी. आहे की नाही मस्त आणि छान अशी रेसिपी. चला तर मग मंडळी, तुम्हाला माझी ही आंबट गोड रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you. आणि हो मंडळी, रेसिपी ट्राय करायला अजिबात विसरू नका. नमस्कार मंडळी, व्हिडिओ पाहून तुम्हाला कळलंच असेल आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे मस्त अशा दोन चटपटीत खमंग तिखट आंबट गोड कैरीच्या रेसिपी. खूपच झटपट आणि मस्त रेसिपी आहे. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता आपण कैरीची पहिली रेसिपी गुळआंबा त्याच्याकडे वळूया. तर इथे मी एक पॅन घेतला आहे, त्यामध्ये मी 2 चमचे तेल गरम केलेलं आहे. तेल गरम झालं की छानपैकी त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी घालून घ्यायची आहे. मोहरी तडतडली की त्यामध्ये किसलेली कैरी घालून घ्यायची आहे. कैरी किसल्यानंतर वाटीने मापून घ्या किती वाटी भरत आहे. एक वाटीला आपण 1 ते 1.5 वाटीला आपण पाऊण वाटी गूळ घालणार आहोत. इथे मी एक वाटीच्या वर थोडासा माझा भरले आहे, तर मी इथे पाऊण वाटी गूळ घालणार आहे. कैरी छानपैकी 2 ते 3 मिनटं हाय फ्लेमवर परतून घ्या. 2 ते 3 मिनटं परतून झाल्यानंतर आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे आणि 1 चमचा लाल तिखट, काश्मीरी लाल तिखट घातलं तरीही चालेल आणि तिखट घातलं तरीही चालेल. आता हे घालून पुन्हा 1 ते 2 मिनटं परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लो करायची आहे, जेणेकरून तिखट जळणार नाही, नाहीतर तो करपटलेला वास येईल. लाल तिखट लगेचच जळतं आणि ते तेलामध्ये असल्यामुळे जास्त लगेच जळेल, म्हणून गॅसची फ्लेम लो करा. तिखट घालून परतून झाल्यानंतर यामध्ये मी पाऊण वाटी गूळ घातलेला आहे. गूळ तुमच्या अंदाजे तुम्ही कमी जास्त करू शकता. तुम्हाला जास्त गोड नको असेल तर तुम्ही गूळ अर्धी वाटीसुद्धा घालू शकता. म्हणजे एक वाटी कैरीच्या किसाला तुम्ही अर्धी वाटी गूळ घातला तरीही चालेल. गूळ छानपैकी मेल्ट करून घ्यायचा आहे, सतत ढवळत राहायचं आहे, जेणेकरून छानपैकी गूळ मेल्ट होईल.
छानपैकी 1 ते 2 मिनटं परतून घ्यायचं हाय फ्लेमवर. पुन्हा गॅसची फ्लेम बंद करायची आणि गूळ शिजू द्यायचा. अधूनमधून ढवळत राहायचं जेणेकरून गूळ खाली जळणार नाही पॅनला चिटकून. छान असं मंद आचेवर एक 8 ते 10 मिनटं ते शिजू द्या. 8 ते 10 मिनटानंतर तुम्ही बघू शकता तयार आहे आपला गुळआंबा. चला तर मग मंडळी, आपण आपल्या दुसऱ्या रेसिपीकडे वळूया. ती आहे कैरीची कोशिंबीर. तर कैरीच्या कोशिंबिरीसाठी इथे मी अशी लांब लांब कट करून घेतलेली पातळ पातळ कैरी घेतली आहे अशा रीतीने. त्यामध्ये तसंच लांब लांब चिरलेला कांदा घ्यायचा आहे. खूप सोपी रेसिपी आहे, अगदी झटपट आहे. छान अशी कोथिंबीर घालून घ्यायची थोडीशी, थोडीसा पुदिना आणि थोडीशी लाल मिरची पावडर घालायची आहे. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. तसेच त्यामध्ये 2 हिरवी मिरची मी लांब कट करून घातलेली आहे, नाही घातली तरी काही हरकत नाही, ऑप्शनल आहे. आणि थोडंसं असं लिंबू घालून घ्यायचं आहे. मस्तपैकी मिक्स करायचं आहे मंडळी. छान असं ती मिरची आणि मीठ दोन्ही कैरीला आणि कांद्याला व्यवस्थितरित्या कोट झालं पाहिजे इतपत, म्हणजे एक 3 ते 4 मिनटं छान मिक्स करायचं आहे. आणि ही रेसिपी जेव्हा तुम्ही खाणार असाल त्या टायमालाच करा, नाहीतर कांदा त्याचं पाणी सोडतो आणि ते चांगलं लागत नाही. तयार आहे मंडळी आपली कैरीची झटपट कोशिंबीर आणि झटपट असा आपला गुळआंबा. तर मंडळी, झटपट आहेत की नाही रेसिपी? तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you. नमस्कार मंडळी, व्हिडिओ पाहून तुम्हाला कळलंच असेल आज मी तुमच्यासाठी घेऊन आले अजून एक नवीन कैरीची झटपट आणि इन्स्टंट लोणच्याची रेसिपी. खूप मस्त आहे आणि खूप चविष्ट आहे. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी एक पॅन गरम केलेला आहे, त्यामध्ये मी 1.5 चमचा मोहरी, तुम्ही इथे पिवळी मोहरीसुद्धा घेऊ शकता. तसंच त्यामध्ये एक मोठा चमचा भरून मेथ्या घ्यायच्या आहेत. दोन्ही छानपैकी मंद आचेवर खरपूस अगदी लालसर रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे मंडळी, अजिबात हाय करू नका, नाहीतर मोहरी आणि मेथ्या वरून भाजल्या जातील, आतून भाजल्या जाणार नाही. छानपैकी सतत ढवळत अगदी लालसर रंग येईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. अशा प्रकारे हे पहा, तुम्ही बघू शकता. आता आपण हे थंड करून पुन्हा मिक्सरच्या भांड्यात ते वाटून घ्यायचं आहे. अशा रीतीचा रंग आला पाहिजे मंडळी, हे पहा.
तुम्ही मिक्सरच्या भांड्याऐवजी खलबत्त्यामध्ये सुद्धा बारीक वाटू शकता. आता आपण एक बाउल घेऊया. त्या बाउलमध्ये मी एक मोठा आंबा अशा रीतीने कट करून घेतलेला आहे. स्वच्छ धुवून पुसून मग कट करायचा आहे, अजिबात त्याला पाणी नाही पाहिजे मंडळी. तसंच त्यामध्ये मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे, म्हणजेच 1 चमचा मीठ घातलेला आहे, अर्धा चमचा हिंग, अर्धा चमचा हळद घालायची आहे आणि 1 मोठा चमचा भरून भाजलेली बडीशेपची पावडर घालायची आहे. जर तुमच्याकडे ही पावडर नसेल तर तुम्ही मोहरी आणि मेथ्या भाजत असताना त्यामध्ये 1 मोठा चमचा भरून बडीशेपसुद्धा भाजून घ्यायची आहे आणि तीसुद्धा बारीक वाटून घ्यायची आहे. तसंच त्यामध्ये मी 1 मोठा चमचा भरून काश्मीरी लाल तिखट आणि 4 मोठे चमचे कडक तापवून घेतलेलं तेल घातलेलं आहे. सर्व छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. हे लोणचं विदाऊट फ्रीज 7 ते 8 दिवस राहतं आणि फ्रीजमध्ये 15 ते 20 दिवस छानपैकी टिकून राहतं. राहतच नाही इतक्या दिवस म्हणा, पण खूप छान आहे मंडळी आणि इन्स्टंटही आहे. तयार आहे आपलं मस्त असं इन्स्टंट कच्च्या कैरीचं लोणचं. चला तर मग मंडळी, व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you. नमस्कार मंडळी, कैरीचा सीझन चालू आहे आणि चटणी बनणार नाही असं होणारच नाही. ही आहे मस्त अशी कैरी खोबऱ्याची खमंग चटणी. खूप अप्रतिम खमंग अशी ही चटणी लागते. कैरीच्या सीझनमध्ये आवर्जून बनवा. चला तर मग मंडळी, वेळ वाया न घालवता झटपट आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे एक मी मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये एक कैरी असे तुकडे करून घातलेले आहे. त्यामध्ये 4 ते 5 कुड्या लसणाच्या आणि अर्धा इंच आलं घातलेलं आहे. तिखटासाठी इथे मी 4-5 हिरवी मिरची तिखट घातलेली आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तसंच ह्यामध्ये मी ओलं खोबरं अर्धी वाटी घातलेलं आहे, म्हणजे जे अख्खं नारळ असतो त्यातला अर्धा नारळ मी ह्यामध्ये घातलेला आहे. भरपूर अशी कोथिंबीर घालायची आहे मंडळी आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. बस इतकेच इंग्रेडियंट्स यूज करायचे आहे. छान अशी खमंग चटणी तयार होते. मस्त असं मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला दाखवते ह्या पद्धतीने. हे पहा मंडळी, किती छान अशी स्मूथ वाटलीसुद्धा गेलेली आहे. हे पहा. चला तर मग मंडळी, हे एका भांड्यात आपण काढून घेऊया. ज्या भांड्यात तुम्ही फोडणी देणार आहात शक्यतो त्याच भांड्यात काढून घ्या. छान अशी काढून घेतलेली आहे. आता आपण याला खमंग अशी फोडणी द्यायची आहे. फोडणी देण्यासाठी इथे मी 2 चमचे तेल गरम केलेलं आहे. त्यामध्ये मी 1 चमचा भरून मोहरी, 2 लाल तिखट हिरवी मिरची, कढीपत्ता असला तर कढीपत्तासुद्धा घालू शकता, काही हरकत नाही. छान अशी खमंग फोडणी द्यायची आहे मंडळी. तुम्ही बघू शकता किती छान अशी मस्त फोडणी दिली आहे. आहा, आता ही फोडणी सर्व चटणीमध्ये मिक्स करून घ्यायची आहे मंडळी.
तुम्ही बघू शकता किती छान अशी खमंग चटणी, बघून खावीशी वाटते, इतकी मस्त अशी अप्रतिम लागते आणि खूप सोपी आणि झटपटही आहे. ह्याच्या अगोदर मी कैरीच्या 2 रेसिपी अपलोड केलेल्या आहेत, तुम्ही माझ्या चॅनलवर जाऊन नक्की बघा. चला तर मग मंडळी, तयार आहे आपली मस्त अशी कैरीची खमंग चटणी. तुम्हाला जर माझा हा चटणीचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. वेळात वेळ काढून पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून खूप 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 thank you. आणि हो मंडळी, ह्याच्या अगोदर शेअर केलेल्या मी 2 रेसिपीची लिंक खाली दिली आहे, जाऊन नक्की बघा. Thank you.